त्यांच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत राज ठाकरे, त्यांचे चिरंजीव आहेत, ते निवडणूक हारले दादरला. आणि त्यांनी एक ते तरुण नेते आहेत, त्यांची एक विचारधारा आहे, त्यांनी जे मत मांडलेलं आहे त्या मताचा आदर केला पाहिजे. प्रत्येक वेळेला ईव्हीएमवर खापर फोडणं आणि ईव्हीएममुळे हारलो, ईव्हीएम हा एक फॅक्टर नक्कीच आहे. ईव्हीएमवर लोकांचा संशय आहे, ईव्हीएम हॅक केलं जातं अशा प्रकारच्या प्रेझेंटेशन सुद्धा अनेकांनी करून दाखवलेलं आहे देशभरामध्ये. स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींना सांगितलेलं आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, हे अमेरिकेच्या राष्ट्रपतींचं मोदींकडे म्हणणं आहे. जगभरातून ईव्हीएम संशयामुळे हटवण्यात आलेलं आहे. ईव्हीएम महाराष्ट्रात कशा पद्धतीनं चालवलं गेलं हे आम्हाला माहिती आहे. तरीही एक वर्ग असा आहे, त्यांना असं वाटतं की फक्त ईव्हीएममुळे पराभव झाला नसून मतदार यादीतले घोटाळे, पैशाचा वापर, दहशत याच्यामुळे सुद्धा आम्ही निवडणुका हरलो. अमित ठाकरे यांना तेच म्हणायचं.
परंतु आणखी एक असं, Sharad Pawar आणि तुम्ही आज दिल्लीत एका पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावर आहात. अलीकडेच महादजी शिंदे पुरस्कार शिंदेंना
त्याच्यावरती मी त्यावरती मी आज सकाळी सुरुवातीला तुम्हाला प्रश्न विचारला. महादजी शिंदे यांच्या नावानं जो पुरस्कार दिला तो पुरस्कार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा नव्हता. पुण्यातली एक खाजगी संस्था आहे सरहद म्हणून, त्या संस्थेचा पुरस्कार महाराष्ट्र सदन त्यासाठी वापरलं गेलं आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं बॅनर त्या खाली ते दिल्यामुळे त्या पुरस्काराला महत्त्व मिळालं. आणि पवार साहेबांना बहुतेक असं वाटलं असेल की तो साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे या राज्याची एकंदरीत फसवणूक करून तो पुरस्कार शिंदेना देण्यात आला. त्याच्या मागे काहीतरी मोठी गडबड आहे, वेगळ्या प्रकारची. ती गडबड काही सगळ्यांना माहिती आहे. असं काय कार्य केलंय डेप्युटी सीएमनी की महादजी शिंदेसारखा योद्धा जो दिल्ली पुढे कधी झुकला नाही, शरण गेला नाही, त्याला मराठा सरदार म्हणून एक मान्यता या देशभरामध्ये आहे, त्यांच्या तोडीचं काम काय केलंय सांगायला पाहिजे. पुरस्कार ज्यांना ज्यांनी पुरस्कार दिलाय त्यांनी किंवा ज्यांच्या हस्ते पुरस्कार दिला त्या आमच्या पवार साहेबांनी, एवढंच आमचं म्हणणं होतं.
नाही, पण पवार साहेबांना आज तुम्ही स्वतः व्यक्तिगत काही नाराजी किंवा काही जी भूमिका आहे, कारण
कशाला? त्यानंतर माझं पवार साहेबांशी दहा वेळा बोलणं झालेलं आहे ना. पवार साहेबांशी आमचं काय भांडण नाही आहे. आम्ही माझ्या मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली की जो गैरसमज पसरवला त्या पुरस्काराच्या निमित्तानं, जो खोटारडेपणा झालाय तो मांडला मी. आणि तो मांडताना आम्ही कोणाविषयी राग लोभ व्यक्त केले नाहीत की हे खोटं आहे, चुकीचं आहे, ही फसवणूक आहे, एवढंच मी म्हणालो. Thank you.
Sir, operation टायगरसाठी आता बारा मंत्र्यांकडे जबाबदारी दिली गेली असं प्रताप सरनाईक आणि तुम्ही काल ठाण्यामध्ये आले होता, पुन्हा भगवा फडकणार. बालेकिल्ला शिंदेचा असं देखील.
शिंद्यांचा बालेकिल्ला कोणताच नाहीये. शिंद्यांच्या पैशाने काही बालेकिल्ले तात्पुरते उभे केले आहेत. एकनाथ शिंदे बालेकिल्ला उभा करावा असं कोणतं महान कार्य त्यांनी गेल्या पन्नास वर्षात केलं? ते का लोकमान्य टिळक आहेत? हा काय कोण आहेत? का वल्लभभाई पटेल आहेत? काय त्यांचा विचारधारा काय? कोण आहेत ते? का श्यामाप्रसाद मुखर्जी आहेत, दीनदयाळ उपाध्याय आहेत, अटल बिहारी वाजपेयी आहेत? सांगा ना मला की त्यांची एक विचारधारा आहे आणि त्यांनी बालेकिल्ले उभे केले त्यांच्या विचाराचे काय आहे? ज्या दिवशी अमित शाह नसतील त्या दिवशी बालेकिल्ले काय, त्यांची टेकड्या पण राहणार नाही.
राऊतसाहेब राऊतसाहेब अ, अ,
तो ममता बनर्जी ने ममता बनर्जी ने एक बयान दिया जिसको लेकर विरोध हो रहा है. उन्होंने कहा जो महाकुंभ है वो मृत्यु कुंभ में बदल जाए.
देखिए, महाकुंभ की एक श्रद्धा है, एक पवित्रता है. ममता जी ने कहा है कि महाकुंभ के शुरू होने से अब तक कितने लोग मारे गए, चाहे प्लेटफॉर्म हो, चाहे प्रयागराज में भगदड़ हो, चाहे लोग छह हजार से ज्यादा लोग लापता है, कहाँ गए? हमको भी महाराष्ट्र की उसमें सत्रह लोग हैं. क्या देवेंद्र फडणवीस जी, एकनाथ शिंदे, अजित पवार जो लापता लोग हैं उनको लाकर लेके आ सकते हैं? जो मारे गए लोग सड़क पर मारे गए एक्सीडेंट में, जाने आने में, यातायात में, वो भी महाकुंभ के ही बलि है ना. तो ममता जी ने जो कहा है उनकी एक वेदना है, उनका दुख है, दर्द है. चलो.
राऊतसाहेब.